सर्वांना भीमजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या परिसरामध्ये भीमजयंती एकदम उत्साहात साजरी केली जाते. 14 एप्रिलच्या रात्री आम्ही पण छान तयारी करून बाबासाहेबांना मानवंदना द्यायला गेलो. हा जल्लोष आणि आनंद बघून खूप छान वाटत होतं. मग आम्ही घरी आलो. पहाटे लवकर उठून छान अशी रांगोळी काढली. जेवणामध्ये आज आम्ही स्पेशल मेनू ठरवला होता. मस्त छान अशी गावच्या पद्धतीने मटकीची भाजी बनवली. ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्या घरातल्यांना सगळ्यांना नक्कीच आवडेल. मटकी शिजेपर्यंत मी पुरीसाठी पीठ मळून घेतलं. मटकीसोबतच मी पुरी आणि श्रीखंड सोबतच कांदा भजी बनवली, पोंगे आणि पापड तळले. झटपट असा माझा सगळा स्वयंपाक बनवून झाला. आपण म्हणतो आपल्याला मिळालेले संस्कार पिढीने पिढे पुढे जात असतात, पण बाबासाहेबांनी आपल्याला दिलेली शिकवण आपल्या मुलांपर्यंत आणि पिढीपर्यंत नक्कीच पोहोचवायला हवी. आमच्याकडे हा सण खूपच उत्साहाने साजरा केला जातो. चला आता आपण छान छान जेवण करूया. जेवणामध्ये श्रीखंड पुरी, मटकीची भाजी, भात, कांदा भजी आणि पापड या पद्धतीने ताटभर जेवण बनवलं आणि पोटभर जेवण केलं. जेवणानंतर आम्ही तयारी करायला सुरुवात केली. आमच्या परिसरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून छान छान रॅली येतात. छान छान तयारी केली, पांढरे शुभ्र कपडे घातले आणि आम्ही रॅलीमध्ये आलो. फटाके, लाईट, माळा, डीजे, सगळीकडे आनंद असा ओसांडून वाहत होता. त्यानंतर आम्ही थोडंसं पुढं गेलो तर तिथे एक छान असा देखावा होता आणि हा देखावा तुम्हाला नक्कीच आवडेल. बाबासाहेबांचा आणि रमाईचा हा देखावा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. थोडंसं पुढे गेल्यानंतर बघितलं तर लोक खूप एन्जॉय करत होते. सगळीकडे आनंदी आनंद होता. सगळे खूप छान डान्स करत होते. आम्ही सगळीकडे छान असं फिरलो, छान असं सेलिब्रेशन केलं. आम्ही साजरी केलेली 14 एप्रिल तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर लाईक आणि शेअर नक्की करा. आनंदी राहा आणि मज्जा करा. Bye bye.